नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो हा व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील आणि ह्या शहराच्या बाजूने सध्या तुळजापूर नागपूर हा महामार्ग सुरू आहे आणि या महामार्गाचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. आता ह्या ठिकाणी उमरखेड शहरातील पाणी पा पश्चिमेकडच्या साईडला जाण्यासाठी ह्या पुलाच्या खालून मोठा मोठा पूल करायला पाहिजे होता, परंतु ह्या ठिकाणी तसा पूल वगैरे काही करण्यात आलेला नाही आणि ह्या ठिकाणी फक्त एक पाईप टाकलेले आहेत. जे पहा काही पाईप या ठिकाणी टाकलेले आहेत आणि चोकअप झालेले आहेत, बंद झालेले आहेत. आणि पहा, हे समोर दिसणारा जो नाला आहे अशा पद्धतीचा ह्या ठिकाणी अशा पद्धतीचा पूल, पुलाच्या खालून उमरखेड शहरातील पाणी जाण्यासाठी रस्ता करणे अपेक्षित होते. पहा, हे आडवा ह्या ठिकाणी एक पूल केलेला आहे, परंतु हो काय अशा पद्धतीचा अशा पद्धतीचा मोठा ह्या हो काय ह्या ठिकाणी करायला पाहिजे होता. हा चोकअप झाला. ह्या ठिकाणी ह्यांनी पाईप टाकलेले आहेत आणि पाईप हे आत्ताच बंद झाले आहेत आणि भविष्यात सुद्धा बंद होणार आहेत. आणि उमरखेड शहरातून दोन्ही साईडला येणारे पाणी ह्या तुंबल्यामुळे या ठिकाणी मोठा अनर्थ होणार आहे. पहा, हे इंजिनियर कोणतं डोकं वापरते ते त्यांच्या त्यांना माहिती, परंतु ह्या पुलाच्या खालून उमरखेड शहरातील पाणी त्या लेंडीला जाण्यासाठी त्यांनी पाईप टाकलेले आहेत. पहा, हे पाईप इथं चोकअप झालेला आहे आणि भविष्यात सुद्धा हा चोकअपच होणार आहे. परंतु उमरखेड शहरातून जी नाली आलेली आहे कमीत कमी तेवढा तरी उंचीचा किंवा तितका मोठा नाला ह्या ठिकाणी टाकायला पाहिजे होता, करायला पाहिजे होता. परंतु एक तर जमिनीच्या खाली यांनी पाईप टाकले आहेत आणि हे जवळपास दीडशे ते दोनशे फूट आहे आणि ह्याच्यामध्ये जाऊन सफाई कोण करणार? पहा, इतका मोठा हा पूल आहे, ह्याच्या करून पलीकड लेंडी नाला आहे आणि ह्या लेंडी नालेमध्ये हे पाणी सोडणं अपेक्षित आहे, परंतु हा चोकअप झालेला आहे आणि आता जरा जरी पाऊस पडला तरी ह्या ठिकाणी कमीत कमी दहा फुटापर्यंत पाणी जमा होण्याची शक्यता आहे आणि ऑटोच्या पलीकडे जे जमीन दिसते त्या शेतामध्ये पाणी पसरण्याची शक्यता आहे. पहा, इंजिनियरचे डोके पहा, कमीत कमी इतका नाला करायला पाहिजे होता, परंतु ह्या ठिकाणी त्यांनी नाला केला नाही, पाईप टाकलेला आहे. पहा, ह्या दोन्ही नाले जोडण्यासाठी असा नाला केलेला आहे.
पहा, असा नाला केलेला आहे. परंतु आता इकडे पहा, या पुलाच्या खालून लेंडीमध्ये जाण्यासाठी जो त्यांनी हो का इतका व्हायला पाहिजे होता इतका, परंतु हा पाय ह्या ठिकाणी यांनी पाईप टाकलेले आहेत, तीन तीन फुटाचे पाईप टाकलेत आणि हे चोकअप झालेले आहेत. आणि पहा, भविष्यामध्ये ह्या ठिकाणी अतिशय भीषण परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि हे इंजिनियर कोणत्या डोक्याचे आहे, तर कोणत्या शाळेत शिकले, कोणत्या कॉलेजमध्ये ह्यांनी इंजिनिअरिंगचा डिप्लोमा के डिप्लोमा केला ते त्यांच्या त्यांनाच माहिती. परंतु अवघड परिस्थिती ह्या पावसाळ्यात येणार आहे, याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी आहे.